डोंगर पायथ्याचं एक सुंदर गाव. गावकरी आनंदात राहत, पण एक भीती कायम होती. मंजरासूर नावाचा राक्षस रोज येऊन धान्य लुटायचा, प्राणी पळवायचा. गावकरी देवाला प्रार्थना करायचे, गणपती बाप्पा, आम्हाला वाचवा. कैलासावर गणपती बाप्पा विचार करत होते. गाव वाचवायचंय, पण मला साथीदार हवा. त्यांना भेटला एक लहानसा खट्याळ उंदीर मोदकू. मोदकू म्हणाला, बाप्पा, मी एवढा लहानसा, तुम्हाला कसा नेऊ शकेन? गणपती हसून म्हणाले, लहान असलं तरी बुद्धी आणि धैर्य मोठं असतं. गणपती गावाकडे निघाले. रस्ता होता दाट जंगलातून. मोदकू चपळाईने पायवाट शोधत पुढे गेला. तो काटेरी झुडपातून, भोकांतून जात बाप्पाला सुरक्षित गावात घेऊन आला. बाप्पा खुश झाले. मोदका, तू खरंच माझा साथीदार आहेस. गावात पोहोचल्यावर राक्षस पुन्हा धान्य लुटायला आला. तो ओरडला, सगळं माझं आहे. गणपती म्हणाले, हे गावकऱ्यांचे आहे. लोभ करणं चुकीचं आहे. राक्षस हल्ला करायला धावला. तेवढ्यात मोदकू चपळाईने त्याच्या गुहेत शिरला, धान्य पोखरून टाकलं. राक्षस गोंधळला. मोदकूने त्याच्या शेपटीला चावा घेतला. राक्षस किंचाळला आणि पळून गेला. गावकरी आनंदाने ओरडले, गणपती बाप्पा मोरया! मोदकू महाराज की जय! सगळ्यांनी गणपतीला आरती केली, मोदक अर्पण केले. गणपती म्हणाले, मोदका, तू फक्त वाहन नाहीस, माझा खरा मित्र आहेस. मोदकू म्हणाला, बाप्पा, मी लहान असूनही गावाचं रक्षण करू शकलो, हे तुमच्या विश्वासामुळे झालं. गणपती म्हणाले, लहान जीवही मोठं कार्य करू शकतो. ताकद शरीरात नसते, तर बुद्धी, धैर्य आणि विश्वासात असते. त्या दिवसापासून उंदीर नेहमी बाप्पाच्या पायाशी राहू लागला.